नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपण Union यूज कसं करायचं SQL मध्ये ते बघणार आहोत. मागच्या सेशनमध्ये आपण जॉईन बघितले. आता मी तुम्हाला जॉईन असे सांगितले होते की दोन किंवा दोन टेबल किंवा दोनापेक्षा जास्त टेबल कसे जॉईन करतो आपण, आणि मग त्यात तुम्हाला मी सांगितलं होतं की जर हा एक टेबल असेल आणि त्याच्यात एक कॉमन की असेल तर ते आपण दुसऱ्या एका टेबल बरोबर त्याला जॉईन करू शकतो. म्हणजे जर मी या टेबलमध्ये हे जेवढे किती 6 कॉलम्स आहे, तर मला जर जॉईन केले दोन टेबल तर 6 आणि हे परत 6 कॉलम्स असे 6 6 12 कॉलमचा जॉईन तयार होईल. म्हणजे कॉलम जॉईन होत होते, म्हणजे इकडं असे हॉरिझॉन्टल. परंतु आता जेव्हा Union यूज करतो आपण, Union यूज केल्यानंतर काय होईल की दोन टेबल Union केले म्हणजे हा एम्प्लॉई डेमोग्राफिकचे जे रोज आहे ते 12 रोज आहे आणि एम्प्लॉई सॅलरीचे 11 रोज आहे. तर ह्या 11 रोजमध्ये काय होईल ना की Union जर यूज केलं तर हा जो टेबल आहे याच्या खाली अपेंड होईल हे एम्प्लॉई सॅलरीचा डेटा. तर तो कसा होईल किंवा आपण कसं यूज करू शकतो, तर त्यासाठी आपल्याला हे पहिली क्वेरी लिहायची आहे सिलेक्ट स्टार फ्रॉम एम्प्लॉई, आणि त्यानंतर आपल्याला Union यूज करायचं आणि मग त्यानंतर ही दुसरी क्वेरी लिहायची. अशा मल्टिपल क्वेरीज आपण लिहू शकतो. जर मला असं वाटलं की अजून एक क्वेरी लिहायची तर मग मी Union करू शकतो आणि अजून एक सिलेक्ट स्टार पण लिहू शकतो. तर जसं सिनेरिओ असेल तसं. तर आता मी याला जर रन केलं तर काय होतं की आता आपल्याला हा जो डेटा आहे, आता तुम्ही बघा याच्यात काय डिफरन्स आहे जॉईन्स आणि युनियन्समध्ये. आता तुम्ही बघायचं आहे की इथे पहिले 12 जे रो आहे ते कोणाचे, तर एम्प्लॉई डेमोग्राफिक्स टेबलमधले, आणि त्याच्यानंतर परत हा जो डेटा आहे तो एम्प्लॉई सॅलरीमधून हे 11-12 रोज आलेले आहे, 11 रोज आलेले. तर हे कसे आलेले, तर आता बघा फर्स्ट नेम म्हणजे आता पहिला जो कॉलम आहे तो आहे एम्प्लॉई ID, तर तो बरोबर आहे. फर्स्ट नेम आणि लास्ट नेम हे दोन्ही कॉलम आहे. त्यानंतर एजचा कॉलम आहे. आता पहिल्या याच्यात एज आहे न्यूमेरिकमध्ये आणि इथे आलेले ते जो आपला ऑक्युपेशन कॉलम होता सेकंड टेबलमधला तो आलेला आहे त्याचा डेटा. इथं जेंडर हे स्ट्रिंग डेटा आहे, परंतु इथं न्यूमेरिकमध्ये सॅलरी आले आणि बर्थ डेटचा हा शेवटचा जो कॉलम आहे त्याच्यात आलेले हे डिपार्टमेंट IDचा कॉलम. तर हे का झालं, तर याच्यात तुम्ही जर बघितलं तर याच्यात जो डेटा होता तर तुम्ही बघू शकता एम्प्लॉई सॅलरीमध्ये हा एम्प्लॉई सॅलरी जर बघितला तर बघायचं की याच्यात आता हे फर्स्ट नेम लास्ट नेम आहे, ऑक्युपेशन आहे, सॅलरी आणि डिपार्टमेंट ID हे याच्यात Union झाले. तर याच्यात आपण आता हे व्हॅलिड किंवा सिनेरिओ नाही की Union करण्यासाठी, परंतु आपण याच्यात काय करू शकतो की इथं फर्स्ट नेम म्हणू शकतो आपण, म्हणजे फर्स्ट नेम आणि लास्ट नेम हे जे कॉलम आहे आणि एक एम्प्लॉई ID असे 3 कॉलम आहे ते सेम आहे. तर ते आपण इथं स्टारच्या ऐवजी म्हणजे सर्व कॉलम न घेता आपण काही कॉलम घेऊ शकतो आणि त्याला Union करू शकतो. तर आता इथं बघा, तर अशा पद्धतीने आता इथं झालेले. आता आपले जवळपास 12 आणि 11 असे 23 कॉलम्स आहे, परंतु रिटर्न किती झाले आतापर्यंत फक्त आपले, तर हे 13 रोज रिटर्न झाले. तर असं का? तर हे जेव्हा Union जेव्हा आपण यूज करतो तेव्हा बाय डिफॉल्ट हे काय असतं, डिस्टिंक्ट असतं. डिस्टिंक्ट म्हणजे काय आहे की डुप्लिकेट व्हॅल्यूज घेत नाही. म्हणजे याच्यात तुम्ही बघशाल की याच्यात कोणतीही व्हॅल्यू अशी डुप्लिकेट नाही, जे आहे ते डिस्टिंक्ट आहे, युनिक रेकॉर्ड्स येतात. मग याच्यात जर आपल्याला सर्वचे सर्व रेकॉर्ड पाहिजे असेल तर काय करता येईल, तर इथं एक ऑल ऑपरेटर यूज करायचा आणि मग याला रन करायचं. आता याला रन केल्यानंतर बघा इथं खाली आलेलं आहे 23 रोज. म्हणजे जर तुम्ही याच्यात स्क्रॉल केलं तर बघायचं आहे, आणि याला जर ऑर्डर बाय करून मी तुम्हाला दाखवलं की डुप्लिकेट आहेत का याच्यात, फर्स्ट नेम मी जर ऑर्डर बाय करतो आणि याला मी रन केलं तर आता बघा काही डुप्लिकेट रेकॉर्ड, म्हणजे जवळपास बरेचसे, हा एकच नाही, बाकी हे आहे ते सर्व डुप्लिकेट रेकॉर्ड आहे. म्हणजे जेव्हा आपण Union ऑल करतो तेव्हा जो काही डेटा आहे तसा तसा आहे तसा तो घेतला जातो. आता बिझनेस केस किंवा रिक्वायरमेंट काय असू शकते, तर त्यासाठी आपल्याला आयडेंटिफाय करायचं असेल की माझ्याकडे किती 40च्या पुढचे लोक आहे, माझ्याकडे किती हायली पेड लोक आहे, अशा प्रकारचं जे कॅटेगरायझेशन असतं डेटाचं ते करण्यासाठी आपण हे Union यूज करू शकतो. तर ते कसे करायचे आता, तर त्यासाठी आता मी ही क्वेरी परत एकदा कॉपी करतोय आणि इथे एक आपण वेअर कंडिशन टाकू शकतो, where age is greater than 40, जसं काय 40, आणि मग आपल्याला इथं एक लेबल करायचं आहे. लेबल म्हणजे काय, कॅटेगरायझेशन करायचं. तर आपण काय म्हणणार की हो ओल्ड लोक आहे ॲज लेबल, आपण त्यांना एक लेबल देऊ शकतो. सिमिलरली इथं जर आपण म्हटलं की वेअर, आता इथं सॅलरीचा एक फिल्टर करून मारू, 70,000च्या वरती ज्यांची सॅलरी आहे त्यांना काय म्हणायचं की हायली पेड ॲज लेबल. आता याला जर मी केलं आणि याला रन केलं तर तुम्ही बघा आता हे असं आलेलं आहे डेटा. तर अशा पद्धतीने हे आपण कॅटेगरायझेशन करू शकतो. म्हणजे काही डेटा जो आहे तो ओल्ड, मग त्याच्यात काही हायली पेड असं करू शकतो. त्याच्यात अजून एक फिल्टर कंडिशन टाकू शकतो. जेंडर जो आहे तो आपण म्हणू शकतो की जेंडर जर मेल असेल तर आपण काय म्हणू शकतो की याला ओल्ड मॅन, आणि याचाच Union आपण करू शकतो. तर हे Union काढून टाकतो. तर आपण आता हे तीन क्वेरीज आपण लिहितोय. तर हे सर्व युनियनने सेपरेटेड आहेत. म्हणजे 40च्या पुढे असेल मेल असेल तर ओल्ड मॅन, आणि इथं आपल्याला म्हणायचं आहे फिमेल. जर 40च्या पुढे फिमेल असेल तर इथं ओल्ड लेडी, असं जरा करायचंय. आणि इथे आपण हायली पेड हे कॅटेगरायझेशन राहून देऊया आणि याला रन करूया. तर आता बघा काही डेटा जो आहे तो Old lady, old man, highly paid असं आलेलं आहे. आणि त्या पद्धतीने आपण इथे हे सेपरेट आउट करू शकतो, म्हणजे कॅटेगरायझेशन करू शकतो. तर अशा पद्धतीने हे Union आपण यूज करू शकतो. त्याच्यात अजून एक गोष्ट सांगायची की जर तुम्ही इथं दोन लिस्ट, दोन कॉलम पहिल्या क्वेरीमध्ये दिले आणि तिसऱ्या क्वेरीमध्ये तुम्ही एखादा कॉलम ऍड केला, तर सॅलरी, आणि रन करायचा प्रयत्न केला तर रन होणार नाही. कारण की काय आहे की Unionमध्ये दोन्ही कॉलम, पहिले दोन कॉलम आणि दुसऱ्या क्वेरीमध्ये जेवढे कॉलम आहे तेवढे नंबर ऑफ कॉलम सेम पाहिजे. म्हणजे ह्याच्यात दोन आहे, त्याच्यात दोनच पाहिजे, तिसरा चालत नाही. किंवा तिसरा जर चालत असेल तर इथं काहीतरी द्यावं लागेल तुम्हाला. म्हणजे इथे पण तुम्हाला लेट से नाही सॅलरी तर let's say 0 0 as salary असं काहीतरी म्हणून तुम्ही हे चालू शकतात. मग बघा जिथं इथं नाही तर सगळे झिरो आलेले आहे. जे जे पहिल्या क्वेरीमधून येणार आहे त्याला झिरो येणार असेल होणार आणि दुसऱ्या जे क्वेरीमध्ये असेल त्याची ॲक्च्युअल सॅलरी असेल ती. तर अशा पद्धतीने करू शकता. म्हणजे लक्षात घेण्याची गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही Union use करता तेव्हा पहिल्या क्वेरीच्या ज्या लिस्टमध्ये जेवढे कॉलम्स आहेत तेवढेच कॉलम सेकंड क्वेरीच्या लिस्टमध्ये असायला पाहिजे, अदरवाईज ते वर्कआउट होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण हे Union use करू शकतो. बरेचसे सिनेरिओ असतात जेव्हा आपल्याला हे यूज करावं लागतं. आणि पुढच्या सेशनमध्ये आपण स्ट्रिंग फंक्शन्स बघणार आहोत. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.